राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपचे सर्वात मोठे नेते devendra fadnavis यांनी सरकारमधून बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त केली आहे. वास्तविक त्यांच्या पक्षाकडून त्यांना तसं न करण्याची गळ सुद्धा घातली जाते. ज्या फडणवीसांनी दोन हजार एकोणीस मध्ये मी पुन्हा येईनचा नारा दिला होता, त्याच फडणवीसांना मला जाऊ द्या अशी म्हणण्याची वेळ का आली आहे? मागच्या पाच वर्षांमध्ये फडणवीसांचा राजकीय प्रवास हा नेमका कसा राहिलाय आणि तो कसा बदलत गेला ते जाणून घ्यायचंय या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर फडणवीसांच्या राजकीय प्रवासाबद्दल आपण बोलत असू तर दोन हजार चौदाचा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध आधी आपण समजून घेतला पाहिजे. दोन हजार चौदा पूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या देवेंद्र फडणवीसांना पक्षाने अचानक मुख्यमंत्री केलं तेव्हा अनेकांना धक्का बसला, कारण एकनाथ खडसे, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे असे दिग्गज नेते भाजपकडे असतानाही पक्षाने फडणवीसांना संधी दिली होती. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीसांची प्रशासनावर असलेली पकड, विषय समजून घेण्याची हातोटी आणि कामाचा उरक यामुळे सगळेच दिपून गेले होते. शिवाय पक्षावरही त्यांचीच पकड होती. मग दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी फडणवीसांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून दिग्गज नेत्यांना फोडलं आणि भाजपमध्ये मेगा भरती केली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी फडणवीसांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये मेगा भरती केली. राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तेव्हाही फडणवीसांचं कसब आणि त्यांच्या राजकीय चातुर्याची चर्चा झाली. शरद पवारांमुळे फडणवीसांना मात्र एक पाऊल मागे टाकावं लागलं. तर आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर फडणवीसांच्या राजकीय कारकिर्दीचा आलेख हा खालच्या दिशेने सरकू लागला. त्याचं कारण होतं ते अजित पवारांचा बंड. शरद पवारांकडून महाविकास आघाडीचा प्रयोग सुरू असतानाच अचानक अजित पवारांना सोबत घेऊन फडणवीसांनी पहाटेचा शपथविधी केला. तो प्रयोग फसल्यानं फडणवीसांची चांगलीच नाचक्की झाली. पहाटेच्या शपथविधीचे अनेक कांगोरे आहेत आणि कितीतरी गोपनीय मुद्दे सुद्धा आहेत, परंतु पक्षात आणि पक्षाबाहेर फडणवीस तोंडावर पडले होते आणि त्यामुळेच त्यांचं एक पाऊल मागे पडलं. महाविकास आघाडीचं सरकार त्यानंतर स्थापन झालं खरं, पण फडणवीसांनी आपल्या खेळ्या थांबवल्या नाहीत. दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात भाजपचे एकशे पाच आमदार निवडून आले होते, तर युतीत असलेल्या शिवसेनेनं छप्पन्न आमदार निवडून आणले होते. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे चोपन्न आणि काँग्रेसचे चव्वेचाळीस आमदार निवडून आले होते. भाजपकडे मोठं संख्याबळ असतानाही ठाकरे पवारांनी त्यांना खुबीनं सत्तेबाहेर ठेवलं होतं. त्यामुळेच पुन्हा सत्तेत येण्यासाठी फडणवीसांनी खेळ्या सुरूच ठेवल्या होत्या. आता पुन्हा सत्ता आली खरी, पण पुढे काय झालं तर फडणवीसांच्या राजकीय चातुर्याचा पक्षाला फायदा झाला आणि दोन हजार बावीस मध्ये राज्यात पुन्हा एकदा सत्ता बदल झाला. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेचे चाळीस आमदार पक्षातून बाहेर पडले आणि त्यांनी भाजपशी घरोबा केला.
राज्यात भाजप आणि नव्यानं बनलेल्या शिवसेनेचं सरकार स्थापन झालं. मास्टर माइंड असलेले फडणवीस मुख्यमंत्री होतील आणि eknath shinde उपमुख्यमंत्री होतील अशी चर्चा होती आणि तसं चित्र असताना अचानकच शिंदेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे आलं. सर्वांनाच धक्का होता, परंतु भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा इतिहास बघता असे धक्के हे ते सातत्यानं देत असतात आणि फडणवीस यामुळे आणखी एक पाऊल मागे पडले. एका मागोमाग एक पाऊल मागे पडत गेली. प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही. एकनाथ शिंदेंचं नाव हे फायनल झाल्याचं जाहीर केल्यानंतर पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने फडणवीसांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा आग्रह केला. इच्छा नसताना फडणवीसांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागली. मी सरकारचा बाहेर राहून पक्षाचं काम करीन अशी त्यांची भूमिका होती, परंतु पक्षानं ते काही ऐकलं नाही. शिंदेंच्या नेतृत्वात मागच्या दोन वर्षांपासून ते काम करतायत. फडणवीसांचं तिसरं पाऊल यामुळे मागे पडलं होतं. शिवसेना भाजपची तीस वर्षांची नैसर्गिक युती होती, त्यामुळे शिंदेंचं बंड तसं पचलं गेलं आणि पुढे जे काही झालं ते धक्का देणारं होतं. देशाच्या पंतप्रधानांनी अजित पवारांच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर चारच दिवसांनी अजित पवारांनी सरकारमध्ये शपथ घेतली. अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचंय हे तर सर्वश्रुत आहे. त्यांनी अनेकदा तशा इच्छा बोलून सुद्धा दाखवल्यात. त्यामुळे फडणवीस पुन्हा चौथं इथेच फडणवीसांचं पाऊल मागे पडलं. आज तेच फडणवीस आणखी चार पावलं मागे जाण्याचा विचार करतायत. त्याचं कारण लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चे निकाल. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात भाजपला केवळ नऊ जागांवर यश मिळालंय, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सात जागा जिंकता आल्यात आणि अजित पवारांना केवळ एका जागेवर समाधान मानावं लागलंय. त्यामुळे महाराष्ट्रात एनडीएच्या फक्त सतरा जागा निवडून आल्यात. दुसरीकडे महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालेलं दिसतंय. त्यांनी तब्बल तीस जागा जिंकून आणल्यात. काँग्रेसने तेरा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने नऊ जागा, तर शरद पवारांच्या पक्षानं आठ जागा जिंकून दमदार यश मिळवलंय. त्यामुळेच मला जाऊ द्या म्हणण्याची वेळ आता फडणवीसांवर आली आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. लोकसभा निवडणुकीतील पराभवामुळे खचून जात देवेंद्र फडणवीसांनी सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. पक्ष संघटनेचं काम करून पुन्हा विधानसभेला सामोरं जाऊ अशी त्यांची भूमिका आहे. परंतु त्यांच्याच पक्षातल्या इतर पहिल्या फळीतल्या नेत्यांनी त्यांच्या या निर्णयाला समर्थन दिलेलं नाहीये. सरकारमध्ये राहून त्यांनी पक्षाचं काम करावं अशा भूमिकेत महाराष्ट्र भाजप आहे. शिवाय अमित शहा यांचंही हेच म्हणणं आहे. मराठा आरक्षण, मुस्लिमांची नाराजी, संविधान बदलण्याच्या भीतीमुळे दलितांची नाराजी, धनगर आरक्षण अशा फॅक्टरमुळे भाजप आणि एनडीएला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसलेला दिसतोय.
पक्षाची प्रतिमा सावरण्यात नेते कमी पडले, त्यामुळे मी पुन्हा येईन म्हणणाऱ्या फडणवीसांना आता मला जाऊ द्या असं म्हणण्याची वेळ आली आहे. तरी फडणवीसांचा दोन हजार चौदा पासून आतापर्यंतच्या बदललेल्या राजकीय प्रवासाबाबत लिखाण केलंय माझा सहकारी संतोष कानडे याने. आपल्याला हे लिखाण ई सकाळ डॉट कॉम वर वाचता येईल आणि हा व्हिडिओ आपल्याला माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.